Makar राशीला शनी मार्च 2025पर्यंत काय फळ देतील? शनीला न्यायदेवता व कर्मफलदाता म्हटले जाते. शनीची साडेसाती प्रत्येक राशीला 30 वर्षानंतर लागतेच. साडेसाती चंद्र राशीप्रमाणे लागते. शनीच्या साडेसातीचे 3 चरण असतात. तर सध्या मकर राशीला साडेसातीचे शेवटचे चरण चालू आहे. मकर राशीची साडेसाती मार्च 2025ला संपेल. शनीने साडेसाती लागल्यापासून आत्तापर्यंत तुम्हाला भरपूर जबाबदाऱ्या, तणाव, काम दिले. तसेच या जबाबदाऱ्या, काम पूर्ण करताना साडेसातीमुळे खूप आळसही आला असेल. कामकाजाची इच्छा होत नव्हती. त्यामुळे तुम्हाला नकारात्मक विचार येत होते. तुमचा प्रवासही खूप झाला असेल. अनावश्यक खर्च झाले असतील. तुम्हाला खूप अडथळ्यातून जावे लागले असेल. तुमचा कोणाशी तरी विनाकारण वाद झाला असेल. चिंता करावी लागली असेल. बऱ्याच गोष्टींची वाट पाहावी लागली असेल. तसेच आरोग्यातही बिघाड जाणवले असतील. एकूण शनीने तुम्हाला खूप धावपळ करायला लावली, खूप थकवले. पण सध्या मकर राशीचे साडेसातीचे शेवटचे चरण चालू आहे. म्हणजे शनीची साडेसाती लवकरच संपणार असल्यामुळे शनी जाता जाता तुम्हाला सकारात्मक परिणाम देतील. तर शनी तुमच्या दुसऱ्या घरात राहत आहे, गुरुच्या नक्षत्रात आहेत. त्यामुळे तुम्ही चांगले परिवर्तन घडवण्याचा विचार कराल. तुम्ही स्वतःला आर्थिकरित्या मजबूत बनवण्याचा विचार कराल. तसेच परिवारात आनंद कसा येईल याचा विचार कराल. तुम्ही तुमची वाणी सुधारण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही एखादी चांगली डील फायनल कराल. स्वतःच्या परिवारासाठी फायदेशीर गोष्टी कराल. तुम्हाला भरपूर ज्ञान मिळेल. शनी जाता जाता तुम्हाला प्रत्येक कामात यश देतील. तुमचा तणाव कमी होईल. तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुम्हाला बदली हवी असल्यास इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. तुमचे प्रमोशन होऊ शकते. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल. एकूण शनी जाताना तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात, कामात, करिअरमध्ये, वैयक्तिक जीवनात, व्यवसायात, कुटुंबात सकारात्मक परिणाम देऊन जातील. मकर राशीच्या व्यक्तींनी शनीची साडेसाती संपेपर्यंत त्रास होऊ नये यासाठी काही उपाय करावेत, म्हणजे शनी प्रसन्न होऊन अजून चांगले फळ देतील. 1. रोज हनुमान चालिसाचे पठण करावे. 2. सकाळी सूर्याला जल अर्पण करावे. 3. नियमित संध्याकाळी शनीचा बीजमंत्र 108 वेळा जपावा. मंत्र ओम प्राम प्रीम प्रोम सा शनिश्चराय नमः. धन्यवाद.